शिरूर अपहरण प्रकरणात गृह मंत्रालयाला उत्तर द्यावं लागेल, सुप्रिया सुळे यांचा सरकारवर निशाणा. शिरूरचे उमेदवार अशोक पवार यांच्या मुलाचं अपहरण करून मारहाण करण्यात आली. या प्रकरणी गृह मंत्रालयाला उत्तर द्यावं लागेल असं म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी सरकारवर निशाणा साधला. महाराष्ट्रात अशा घटना घडत असतील तर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, असा सवाल सुप्रिया सुळेंनी विचारलाय. तर या प्रकरणी सुजाता वहिनी आणि तिथल्या पोलीस अधीक्षकांनी बोलले असून एका तासात कळेल की नक्की काय झालं होतं, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. उल्हासनगरात महाविकास आघाडीचे उमेदवार ओमी पप्पू कलानी यांच्या प्रचार सभेसाठी आलेल्या असताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
निवडणुका नाही, प्रशासन. याचं उत्तर हे सत्तेमधल्या लोकांना द्यावं लागेल. आज गृह मंत्रालय याला उत्तर द्यावं लागेल की या राज्यात जर अशा घटना होत असतील तर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, हा प्रश्न मला भारतीय जनता पक्षाला विचारायचा. मला याची मी आता सुजाता भाभींशी बोललेले आहे आम्ही आणि मी पुण्याच्या SP देखीलशी बोललेले आहे. आम्ही माहिती काढतोय. आता एक तासाभरात अंदाज येईल की नक्की काय झालं.
देवेंद्र फडणवीस यांचं भाषण सुरू असतानाच महिलांनी सभास्थळ सोडलं. छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अतुल सावे यांच्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेतली. बजरंग चौकात पार पडलेल्या सभेत देवेंद्र फडणवीस यांचं भाषण सुरू असताना अनेक महिलांनी सभास्थळ सोडलं. यामुळे उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणादरम्यान अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या. काही नागरिकांनी यावेळी व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. समाज माध्यमांवर ते सध्या व्हायरल होत आहे. काटणाऱ्यांच्या मुखात ही भाषा शोभत नाही, वडेट्टीवारांचा मोदींवर हल्ला. काँग्रेसचे वडेट्टीवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. एक रहेंगे तो सेफ रहेंगे ही भाषा चुकीची आहे. हम रहेंगे तो हिंदुस्तान सेफ रहेगा. जे रोज कापणारे आहेत, बाटणारे आहेत, त्यांच्या मुखात ही भाषा शोभत नाही, असा खोचक प्रश्न काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. मोदीजी म्हणाले, आम्ही सेफ सरकार देऊ. खरं तर भाजप हटली तरच महाराष्ट्र सेफ असेल. महाराष्ट्र तुमच्या हातात सुरक्षित नाही, अशी विखारी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे.
ये भाषा जो है, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. अरे, हम रहेंगे तो हिंदुस्तान सेफ रहेगा. हम यानी हम सब मिलकर, या कोई एक बोले या बटेंगे तो कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे, ही भाषा जे रोज जे कापणारे आहेत, जे वाटणारे आहेत, त्यांच्या मुखात ही भाषा शोभते का, हा खरा प्रश्न आहे. आणि राहिला मोदीजींनी म्हटलं की आम्ही सेफ सरकार देऊ.
और भाजपा हटली तरच महाराष्ट्र सेफ राहील. भाजपा जर हटली तर महाराष्ट्र सुरक्षित राहील, हे महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक आहे. आणि कारण तुम्ही महाराष्ट्र तुमच्या हातात सुरक्षित नाही. रोज महिलावर होणारे अत्याचार, रोज कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे, रोज महाराष्ट्रामध्ये होणारे भ्रष्टाचाराचे घटना, घोटाळे, यामुळे महाराष्ट्र तुमच्या हातात सुरक्षित नाही. महाराष्ट्र तुम्हाला हटवला तरच सुरक्षित राहील.
स्वारगेट डेपो येथे PMPML बसला आग लागल्याची घटना घडली. कर्मचाऱ्यांकडून प्रसंग सावधान राखत आग विझवण्यात अग्निशमन दलाला अखेर यश आलंय. पुणे द्रुतगती मार्गावर अपघात, 8 जण गंभीर जखमी. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील पुणे मुंबई लेनवरील नवीन बोगद्याजवळ हा अपघात झाला. बस चालकाचे नियंत्रण सुटून ट्रकला मागून जोरदार धडक दिली. या बसमध्ये एकूण 38 प्रवासी होते. त्यातील 8 प्रवासी गंभीर जखमी झाले असून 18 प्रवासी किरकोळ जखमी आहेत. अपघातातील गंभीर आणि किरकोळ झालेल्या सर्व प्रवाशांना लोकमान्य हॉस्पिटल स्वामिनी अँब्युलन्स सेवेच्या माध्यमातून MGM hospital Kamothe येथे उपचारार्थ रवाना करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर सुजय विखे पाटील यांनी अहिल्यानगर दक्षिणेकडे कमी तर उत्तरेतील शिर्डी संगमनेर भागात विधानसभा निमित्त लक्ष देत आपला मोर्चा वळवला होता. मात्र एक अपवादात्मक घटना घडली म्हणून मी पळून जाणार नाही असं भाष्य करत विधानसभा निवडणुकीनंतर संघटन बांधणीचे काम सुरू करणार असल्याची प्रतिक्रिया सुजय विखे पाटील यांनी दिली आहे.
नाही, आता प्रयत्न लोकांना सोडून कुठे जाणार? एक अपवादात्मक घटना घडली म्हणून काही मी पळून जाणार नाही. आता विधानसभा चालू असल्यामुळे मी त्या त्या लोकप्रतिनिधीला स्वातंत्र्य आहे की त्यांनी त्यांचा प्रचार त्यांच्या पद्धतीने करावा, त्यांना काही रणनीती करायची त्यांच्या पद्धतीने करावी. आणि म्हणून माझं कुठल्याही प्रकारचं असा हस्तक्षेप नको जेणे की कोणाला नुकसान व्हावं, म्हणून मी या प्रक्रियेपासून सध्या अलिप्त आहे. पण एकदा विधानसभा झाल्यावर 23 तारखेला निकाल लागल्यावर परत एकदा संघटन बांधणीचे काम आपण सुरू करू. 6 लाख मतं मला पडलेले आहेत, त्यामुळं नैतिकतेने जर पाहिलं आणि नीती जर बरोबर असती निकाल वेगळा लागला असता. पण ठीक आहे, तो स्वीकारून आता पुढे जाऊ.
बारामती विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार संदीप चोपडे यांच्या प्रचाराचा नारळ राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या हस्ते कन्हेरीच्या मारुतीला वाढवण्यात आला. एवढा दिवस कन्हेरीचा मारुती पवार कुटुंबियांना पावला, मात्र यावेळेस आम्हाला पावेल आणि संदीप चोपडे हे निवडून येतील असा विश्वास यावेळी जानकर यांनी व्यक्त केला. यावर्षी विधानसभेच्या निवडणुकीत राज्यात 2 अंकी आमदारांची संख्या आम्ही नक्कीच गाठू आणि किंग मेकर ठरू असं देखील महादेव जानकर म्हणाले.
पवारांच्या विरोधात दंड नाही, भारताच्या लोकशाहीमध्ये महाराष्ट्रात 288 ठिकाणी दंड ठोकत आणि बारामतीवर खास माझं प्रेम आहे म्हणून कणेरी मठाला आज तिथं नारळ वाढवला, प्लस काळे महाराजांचंही दर्शन घेतलं. एक लक्षात ठेवा, लोकशाही आहे, लोकांच्या मनात जर आलं तर महारथींना देखील गारद करण्याची ताकद लोकशाहीमध्ये आहे. जर टाटाचा पराभव करू शकतो एक साधा माणूस पाटील, तर तिथे देखील पवारांचा पराभव करायला वेळ लागणार नाही. पण जनतेने इथल्या मनात घेतलं पाहिजे बारामती, ते आशीर्वाद मागण्यासाठी चालू आहे. चोपडेच निवडून येणार, काका पुतणे पराजित होणार, राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवारच निवडून येणार. 88 मध्ये मला वाटते 273 अर्ज आमचे झाले, काही रिजेक्ट झाले. मला वाटतं आता 117 वर आम्ही आलो. 117 पैकी मी डबल आकडा जिंकलो. राष्ट्रीय समाज पक्ष सिंगल आकड्यात होता आमदार, आता माझा डबल आकडा असा. आणि कणेरी गडाच्या साक्षीने मी सांगतो की महाराष्ट्राचं सरकार बनवताना तुम्ही पवारांना किंवा फडणवीसांना किंवा शिंदेना किंवा ठाकरेंना महादेव जानकरला विचारावं लागेल.